नमस्कार मंडळी, स्वागत आहे Ga Ma Bha Na च्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आषाढी ekadashi. आज पंढरीला जायला निघालेल्या सर्व वारकऱ्यांना आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन होणार, डोळ्यांचं पारणं फेडलं जाणार. त्यानिमित्ताने कवी वैभव जोशी यांची मी वगैरे या पुस्तकातली palkhi नावाची कविता तुमच्यापुढे सादर करतो.
शब्दांमागून शब्द चालती, वाहून नेती अर्थ palkhi. शब्दांमागून शब्द चालती, वाहून नेती अर्थ palkhi. ब्रह्मानंदी टाळी लागे कैवल्याची आस सारखी. वृत्तलयीचे बांधून रिंगण मनस्वितेचे अश्व दौडती. वृत्तलयीचे बांधून रिंगण मनस्वितेचे अश्व दौडती. भावफुलांच्या रांगोळीतून स्वप्नील डोळे मार्ग काढती. अंतरातुनी एकची गजर, चालत राहो पुढेच दिंडी. अंतरातुनी एकची गजर, चालत राहो पुढेच दिंडी. ध्यास एकची अष्टौ प्रहर, दुर्गम कितीही घाट वा खिंडी. तीर्थक्षेत्र ते दिसता दुरुनी, पुन्हा पुन्हा ये कंठ दाटुनी. तीर्थक्षेत्र ते दिसता दुरुनी, पुन्हा पुन्हा ये कंठ दाटुनी. दिव्यत्वाचे रूप पाहता येई सार्थता उचंबळोनी. महाद्वार ते लंघून जाता, झरेल नयनी जीवन सरिता. महाद्वार ते लंघून जाता, झरेल नयनी जीवन सरिता. भान हरपुनी दर्शन घ्यावे, उभी विटेवर जिवंत कविता.
चला मंडळी, आज इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसंच आमचं चॅनल Ga Ma Bha Na subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.